Good morning friends. बघा आम्ही उठलेलो आहे. मी आधीच उठले होते, माझ्या कामाला लागले, पण पाण्याचा आवाज आला. सकाळी पाणी येते सात वाजता. मग आजी उठतो आणि पाणी भरतो. रोज त्याचं असतं की तो पाणी भरतो. आणि हे बघा अशा पद्धतीनं पाणी तसं किचनमध्येच भरून ठेवावं लागतं. बाथरूममध्ये टाकी बसवलेली आहे तरी पण बकेटा टोपले भरून ठेवतो तो. हे बघा तोच भरतो पाणी. इथं आंघोळीच्या पाण्याचं पातेलं पण भरून ठेवलं. कपड्याच्या घड्या पण तोच घालतो रोज. उठल्यानंतर पाणी भरलं आणि आता कपड्याच्या घड्या करतोय. बघा कशा कपड्याच्या घड्या करतो, व्यवस्थित करतो तो कपड्याच्या घड्या अशा पद्धतीनं. <laughs> रोज त्याचं तेच का ते काम असतंच, कपड्याच्या घड्या करतो. माझ्या माझ्या चादरीची घडी, त्याच्या चा चादरीची घडी तोच करतो. अशा प्रकारे करतोय घड्या तो. झाले बघा अशी घडी घालून ठेवली त्याने, छान केली ना. आता माझं त्याचं चादर येते, हे माझं चादर होतं, आता त्या पण चादरीची घडी करणार. मी कधीच माझ्या चादरीची घडी उठली की किचनमध्ये येते. हे बघा तो असा दोन्ही चादरीच्या घड्या करून ठेवल्यात त्यांनी. आणि आला, मी त्याला म्हणलं हाय कर, तर केलं त्याने हाय. त्याला ब्रशला पेस्ट लावून द्यावं लागतं, अशा पद्धतीनं पेस्ट लावून दिलं. आंघोळीला पण गेला तो आणि ब्रश केला. मग आम्ही सकाळीच आवरला आणि दत्तगुरूच्या नारायणपूरला दत्तगुरूला गेलो. हे बघा नारायणपूरचं दत्त मंदिर आहे हे. नारायणपूरला घेऊन आले मी त्याला. देवाचा खूप छंद आहे, खूप आवड आहे बरं का देवाची त्याला. तर हे बघा अशा पद्धतीनं आलो आम्ही, प्रसाद घेतला तिथं आणि मंदिरात गेलो पाया पडायला देवाच्या. माझ्यासोबतच होता तो. हे तुम्ही बघितलं आहे का हे मंदिर नारायणपूरचं दत्तगुरू एकमुखी दत्त. तिथं गेल्यानंतर खूप गर्दी होती तिथं मंदिरामध्ये. हे बघा आजू, खूप गर्दी होती, अशा प्र प्रकारे खूप गर्दी होती तिथं. आणि मग चप्पल घातली. सकाळी आम्ही लवकरच गेलो होतो, सा साडेसात आठ वाजले असतील तेव्हाच. मग त्याला खाऊ घातलं होतं मी, पण परत म्हणलं भूक लागली असेल म्हणून गेलो. त्याला भूक लागली, मी तर काहीच खाल्लं नव्हतं. मग तिथं आम्ही साबुदाणा वडा खूप छान मिळतो तिथं, साबुदाणा वडा, काकडीचा खिरा. मग हे बघा आजू स्वतः खातो, स्वतःचं स्वतः खातो. मग त्याचे हात त्या मग्यातल्या पाण्याने त्याला धुता येत नव्हते, मग दोन्ही हात मी त्याचे धुवून दिले. खिशातल्या खिशात रुमाल आणि हात पुसतोय.
हात पुसल्या रुमालाने, पाणी दिलं प्यायला त्याला. पूर्ण तोंडाला बॉटल लावून पाणी पितो, त्याला वरनं आपल्यासारखं पाणी नाही पिता येत. असं हात धुतले आणि मग चहा. चहा तर लय आवडतो बाबाला. हे चहा चहा पाहिजे म्हणला मला. मग अशा पद्धतीने चहा पिला आणि निघलो. त्याचा हात धरून चालावं लागतं रस्त्याने, गाड्या असतात ना, मग त्याला असं हात धरून तो असा वेगळा चालतो जरा. तिथं इतक्या छान भाज्या होत्या ना नारायणपूरमध्ये, असे बाहेर सगळी लोकं भाज्या घेऊन बसले होते. छान दिसत आहेत ना भाज्या, छान अशा सगळं रस्त्यावर सगळीकडं भाज्या होत्या आणि खूप गर्दी असते, खूप गाड्या असतात तिथं. हे बघा अशा गाड्या आहेत खूप. हे मंदिर, आम्ही निघलो, तिकडं गाडी लावली होती तर ती गाडी काढली आणि निघलो. मग आम्ही निघलो आणि
घरी.